सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांचं जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं या सभेला आपण प्रचंड संख्येने आला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तसं बघितलं तर मोहाडीची चौंडेश्वरी देवी आणि भंडाऱ्याची कोरंबी देवी यांना सर्वप्रथम वंदन करतो. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्यासह नेताजी सुभाषचंद्र बोस आणि भंडारा जिल्ह्यातील हुतात्म्यांना देखील मी अभिवादन करतो. मी राज्यामध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मी काही भागामध्ये प्रफुल्लभाई, सुनील तटकरे, तिथले आमदार, आम्ही सगळेजण फिरतोय. कशा करता फिरतोय? माझ्या माय माऊलींना समजावून सांगण्याच्या करता की मागं मी अर्थसंकल्प जो दिला त्या अर्थसंकल्पामध्ये माझ्या माय माऊलींना, बहिणींना काय योजना आम्ही दिलेल्या आहेत, माझ्या बांधवांच्या करता आम्ही काय केलेलं आहे, राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता माझ्या भंडाऱ्यात जिल्ह्याकरता, गोंदिया जिल्ह्याकरता आम्ही काय केलेलं आहे. आम्ही तिथं निर्णय घेतले आणि तुम्हाला इथं समजलं नाही तर त्याचा काही अर्थ नाही. शेवटी तो लाभ त्या लाभार्थीला मिळाला पाहिजे, त्या लाभातनं त्यांना बळ मिळालं पाहिजे आणि त्याच्यातनं त्यांचा संसार मार्गी लागला पाहिजे. तुमसरचे लोकप्रिय धडाडीचे आमदार राजू कारेमोरे यांच्या माध्यमातनं आम्ही तुमसरच्या विकासाला प्राधान्य दिलं. प्रफुल्लभाई पण मला सांगायचे की अजित, तुमचं आपला भंडारा गोंदियाकडे लक्ष द्या, तुमसर आणि माझा मोहाडी मतदारसंघाच्या विकासासाठी विविध योजना गेल्या पाच वर्षामध्ये आणण्याचं काम हे आपल्या राजू कारेमोरे साहेबांनी केलं. तब्बल तीन हजार कोटी रुपयाचा निधी या विधानसभा मतदारसंघामध्ये पाच वर्षाच्या करता आणला. मला तुमसर मोहाडीकरांना सांगायचं, ह्या पाच वर्षात एक वर्ष आम्ही सत्तेमध्ये नव्हतो, आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, मीच विरोधी पक्षाचा नेता होतो आणि एक वर्षापेक्षा जास्त काळ आमचा कोरोनामध्ये गेला. लॉकडाऊन होतं, धंदे बसले होते, दुकानं चालत नव्हती, लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या होत्या, लोक अडचणीत आलेली होती. एक गंभीर आजार चीनमधनं आला, कितीतरी जीवाभावाची माणसं ही आपल्याला आपल्या घरातली सोडून गेली, त्याची जबरदस्त किंमत आपण मोजली. परंतु त्याही काळातनं आपण आपल्या महाराष्ट्राला बाहेर काढलं, आपल्या मोहाडीला बाहेर काढलं, तुमसरला बाहेर काढलं, भंडाऱ्याला बाहेर काढलं आणि त्याच्यामुळं पाच वर्षामध्ये दोन वर्ष आपली वाया गेली.
मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता अर्थ आणि नियोजन खातं माझ्याकडे आहे, राज्याची तिजोरी ही माझ्याकडे आहे आणि त्याच्यामुळं विकासाला निधी देत असताना कशा पद्धतीनं त्या भागातल्या लोकप्रतिनिधीला मदत झाली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून त्या भागातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देखील मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आम्ही स्वीकारली. पाच वर्षात दोन वर्ष वाया गेली, एक वर्ष सरकार नाही विरोधी पक्षात आणि एक वर्ष आपला करोनामध्ये, तीन वर्ष मिळाली. तीन वर्षात तीन हजार कोटी रुपये मिळाले. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करायला आलोय, उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्या तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघात या घड्याळाला बटन दाबण्याचं काम करा. पुढच्या वेळेस मी तुम्हाला पाच वर्षामध्ये पाच हजार कोटी रुपये देईन आणि तुमचा आणखीन विकास केल्यासारखं काम करून दाखवीन.